महाड एमआयडीसीतून बेपत्ता तरुणी सापडली रायपूरमध्ये. महाड एमआयडीसी हद्दीतील बिरवाडी कुंभारवाडा येथून बेपत्ता तरुणी शोधण्याकामी महाड एमआयडीसी पोलिसांना यश आले आहे. पोलीस तपास पथकाने छत्तीसगड येथील रायपूरला जाऊन ह्या बेपत्ता मुलीचा यशस्वी तपास केला. सदर मुलगी ही आपल्या मैत्रिणीसोबत रायपूर येथे राहणार असल्याचे पोलीस पथकाला सांगत तिने महाडला परत येण्यास नकार दिला पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. असा जबाबही तिने येथील स्थानिक पोलीस ठाण्यात नोंदवला आहे. बेपत्ता मुलीकडे अस्वाभाविकपणे चौकशी करीत पोलीस तपास पथकाने वैद्यकीय तपासणीबाबत विचारणा केली, मात्र तसं काही नसल्याचं बेपत्ता मुलीने सांगितले आहे.
साधारणपणे दोन महिन्यापूर्वी अ, सलमा दिदार शेख, वय वर्ष पंचवीस, राहणार कुंभारवाडा बिरवाडी, ही तरुणी मिसिंग झाल्याबाबत तिच्या नातेवाईकांनी आम्हाला खबर दिली होती. सदरची मिसिंगचे आम्ही अ, तपास करत असताना तांत्रिक तपासामध्ये आम्हाला सदर मिसिंग ही छत्तीसगड रायपूर या ठिकाणी असल्याबाबत माहिती मिळाल्यावर वरिष्ठांच्या पूर्वपरवानगीने आम्ही एक तपास पथक त्या ठिकाणी पाठवलं होतं. सदरच्या तपास पथकाने त्या मिसिंग तरुणीचा शोध घेतलेला आहे. सध्या ती तरुणी तिथं एका तिच्या मैत्रिणीसोबत राहत असून तिने अ, परत अ, घरी येण्यास नकार दिलेला आहे आणि ती त्याच ठिकाणी नोकरी करून अ, पुढचं वास्तव्य करणार असल्याबाबत अ, स्थानिक पोलीस स्टेशनला तसा तिने जबाब दिलेला आहे.